नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीने भाजपा ओबीसी मोर्चा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंदूभाऊ मोहोकार, ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष संतोष ब्राह्मणवाडे, उपाध्यक्ष नानाभाऊ गेडेकार, संतोष तायडे, संजय सावदे, नितीन गायधनी, श्रीकृष्ण कदम, बाळू मुंदे, अजय दाडे, सुधीर चौधरी, तर सरचिटणीसपदी छत्रपती ठेपे, प्रकाश वेरुळकर, प्रशांत मुरादे यांची नियुक्ती करण्यात आली. तर सचिवपदी दीपकराव घड्याळे, लक्ष्मण वीर, नितीन ठाकरे, दिलीप नेवारे, बाळू ठाकरे, पुरी महाराज यांची नियुक्ती करण्यात आली. तर सहसचिवपदी भूषण लिंगोट, उमेश भुसारी, गजानन राऊत यांची नियुक्ती करण्यात आली. तर महिला तालुका अध्यक्ष सुरेखाताई अळसपुरे, शहर अध्यक्ष प्रवीण इचे यांची नियुक्ती करण्यात आली. तर सदस्यपदी संजय अंबाडरे, राजू परोकार, वैभव ढबाले, संजय बनारसे, मनोहर मोरे, योगेश धाने, राजेश मुंदे, सुधाकर खडसे यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमाला भाजपा तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, संजय पोपळे, उद्धव ठाकरे, पारवे सर, प्रशांत वैद्य, उमेश चौकडे, गोलू रहाटे तसेच तालुक्यातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.